नमस्कार भाऊ, मी किरण राजपूत H B L biotech तर्फे आपल्या सगळ्या शेतकरी बंधूंचं स्वागत करतो, तुमचं पण करतो. तुमचं नाव नंबर सांगा भाऊ.
माझं नाव कृष्णा शिवाजी सपकाळ. माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट एकाहत्तर चौतीस चोवीस. माझं गाव बोजगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं, नमस्कार. अं, मला सांगा, अं, आपले तुमच्या मिरचीची कंडिशन काय होती? तुम्ही जसे मला आता बोलले की पंधरा वीस दिवसापूर्वी काय कंडिशन होती आणि आताची कंडिशन काय आणि काय काय केलं तुम्ही?
हो. आणि पंधरा वीस दिवसापूर्वी माझ्या मिरचीची कंडिशन, आपण जो व्हायरस म्हणतो म्हणतो किंवा थ्रिप्स म्हणतो, तो माझ्या मिरचीवर समजा ऐंशी टक्के आसपास समजा माझी मिरचीवर जास्त व्हायरस आणि ती थ्रिप्स होता.
हम्म हम्म बरोबर.
पण आम्ही, माझा एक मित्र होता शिवाजी भाऊ शेलार, त्यांनी एक त्यांनी सांगितलं की बा मी सिल्लोडून दुकानदाराकडून विजय विजयवाल्याकडून त्यांनी औषध आणलं की त्यांनी औषध दिलं त्यांना, पण त्यांनाही माहित नव्हतं समजायचे रिझल्ट काय आहे, काय होणार आहे.
हम्म हम्म त्यांनी औषध दिले बा, म्हणजे विजय विजय बीजवाल्यांनी त्यांना औषध त्यांना दिलं तुम्हाला.
हा, विजय बीजवाल्यांनी त्यांना औषध दिलं, ओलिगो आणि कॅनेटिक हे दोन जे औषध आहे त्यांनी त्यांना दिलं.
हम्म बरोबर.
आणि त्यांनी मारल्याच्या नंतर आम्हाला त्यांनी सांगितलं की ते आम्ही एक दिवस आमच्या शेताकडे आले चक्कर मारण्यामध्ये आणि त्यांनी सांगितलं की बा तुम्ही ओलिगो आणि कॅनेटिक घेऊन बघा, तुम्हाला रिझल्ट आला तर सांगा. मी त्यांच्या वावरात आधी जाऊन बघितलं, मी पण आधी मारलं नाही, पण त्यांच्या वावरात गेल्याच्या नंतर जे झाडाला व्हायरस आलेला होता ते व्हायरस तर थांबलेला होता, पण त्याला नवीन फुटवे फुटलेले होते.
नवीन फुटवे.
म्हणजे नवीन फुटवा जो होता जो चांगला आलेला होता फ्रेश मध्ये, म्हणजे जो फुटवा फुटलेला होता तो जागेवर थांबलेला होता.
हम्म
मग मी तिथे पाहिल्याच्या नंतर मीही त्याच्यानंतर दोन चार दिवसानंतरच लगेच मी ते आणलं आणि माझ्या याच्यावर फवारणी केली आणि मग मलाही त्याचा रिझल्ट आला की बा मी दोन फवारण्या घेतल्या, ओलिगो आणि कॅनेटिकच्या दोन फवारण्या घेतल्या.
किती फवारण्या घेतल्या तुम्ही मला? बरोबर बरोबर. आणि तुम्ही हे पण सांगितलं की जेवढी इड आता आसपास जेवढी मिरची
हा, आसपासचे कमीत कमी इथं समजा दहा एक एकर जर मिरची असेल, इकडं या भाग झाला, त्यानंतर खाली झालं, इकडचा भाग झाला, या सर्व शेतकऱ्यांनी ओलिगो आणि कॅनेटिक वापरलेलं आहे आणि त्यांनाही शंभर टक्के या ओलिगो आणि कॅनेटिकचा रिझल्ट आलेला आहे.
हा वापरले तर त्यांना बी काय रिझल्ट आले? बरं,
असं मीच नाही तर तुम्ही बोजगाव मधील कोणत्याही शेतकऱ्याला विचारलं की तुम्ही ओलिगो आणि कॅनेटिक वापरलं का, तर एका शेतकऱ्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ते ओलिगो आणि कॅनेटिक वापरलेलं आहे.
बरोबर आहे ना. रिझल्ट आले म्हणजे ते ऑटोमॅटिक एकमेका शेतकऱ्याला सांगितलं.
हो हो. आणि शेतकरीचं असं आहे की एका शेतकऱ्याने सांगितलं तो शेतकऱ्याच ऐकू शकन, दुसरं तुम्ही काहीही सांगितलं, कोणी सांगितलं त्याचं ते ऐकू शकणार नाही.
बरोबर. हम्म बरोबर. मग त्या भाऊने सांगितल्यामुळे तुम्ही विश्वास ठेवला आणि आणला, तुम्ही रिझल्ट बघून आले, विश्वास पण नव्हता तुम्हाला.
हा, आम्ही त्यांच्यावर विश्वास, बरोबर. हा, नाही नाही, हा आधी त्यांच्याकडून आम्ही रिझल्ट बघितला आणि रिझल्ट बघितल्याच्या नंतर आम्हीही त्याचा वापर केला आणि आम्हालाही त्याचा रिझल्ट आला.
बरोबर.
आम्ही आमच्या शेजाऱ्यांना सांगितलं, त्यांनाही ते वापरलं.
हम्म
त्यांनी पुन्हा इथून बाहेर गावी त्याच्यामध्ये कन्नड करंजखेडा, करंजखेड्यामध्ये त्याचे पाहुणे.
हा तिने मला सांगितलं फोनवर बोलणार ते मी कमीत कमी पस्तीस ते चाळीस लोकांना सांगितलं, मित्र पाहुणे म्हणजे सगळ्यांना सांगितलं म्हणे, आणि तिने सगळ्यांनी वापरलं.
हो हो, बरोबर बरोबर बरोबर.
आता तुम्ही फरक दाखवा तुमचं कसं होतं झाड.
हे बघा, आमचे झाड समजा पहिले असं होतं, बरोबर आहे की नाही?
हा, ही सुरुवात होती.
हे ही सुरुवात होती आणि सुरुवात ही जागेवर थांबलेली आहे.
हा
त्याच्यानंतर या झाडाला बघा इथे सुरुवात होती आणि त्याच्यानंतर इथं चांगले पानं आले.
हा, हे झाड होतं तुमचं. बरोबर. आता हा एकच झाड आहे.
त्याच्यानंतर आता हा इकडचं झाड बघा, हा याला पण चांगले पानं आले आणि हा आणि आता याला पुन्हा आम्ही डबल व्हायर घेणारच ओलिगो आणि कॅनेटिक, तिसरा तोच घेणार आहे.
हा, हे काय आता याला याला होत होते. हे बघ, हे बाई, म्हणजे तिसरा पण स्प्रे तुम्ही तोच घेणार ओलिगोचा. बघू शकता शेतकरी बंधू, हे बघा खालचे बघा, हा हा एकच झाड आहे खाली, हे बघा हा एकच झाड आहे, याच्यात तुम्हाला हा कंडिशन होते, म्हणजे हा तुमचा पूर्णपणे थांबून वर झाड पूर्ण फ्रेश होऊ राहिलं.
थांबा, बरोबर, फ्रेश फ्रेश झालेलं आहे, बरोबर.
आता हे बघा ही साईज कशी आता, बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही एकंदरीत आमचे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहे बा.
समाधानी, आम्ही खुश आहोत तुमचं प्रोडक्ट वापरून.
बरोबर. हेच प्रोडक्ट तुमचं फक्त लेट झालं थोडं लवकर तुम्ही कसे प्रो-
हा, जर आम्हाला समजा जर आपण समजा आठव्या नवव्या दिवसापासून फवारणी सुरू करतो, बरोबर आहे, लावल्याच्या नंतर जर तेच आम्हाला जर महिन्याच्या आत कळालं असतं की ही फवारणी घ्या, आम्ही कमीत कमी आता ह्या मिरचीला दोन महिने वीस दिवस तरी झाले असेल, वीस वीस एप्रिलची लागवड आहे, जर हीच आम्हाला दीड महिन्याच्या आत कळालं असतं लवकर तर आमचा प्लॉट शंभर टक्के हा पूर्ण झालेला असता.
बरोबर. हा. बरोबर. हा. बरोबर. हे जास्त जे डॅमेज झाले हे झाले नसते तर याचे पूर्ण वेन डॅमेज झाले, हात रिकवर होऊ शकत नाही.
हो, हा, हे झाले नसते, हे झालं. बरोबर बरोबर नाही
पण काही काही झाड बघा, आता तुम्ही हा बघू शकता, याच्यानंतर हा कसे साईज काढली बघा त्यांनी, लिप साईज. म्हणजे तुमचं एक सांगत तात्पर्य असं की बा तुम्हाला हा जर प्रोडक्ट लवकर भेटला असता तर तुमची जे झाडं खराब झाले ती झाले नसते.
झाले नसते शंभर टक्के.
बरोबर. हे बघा, हे पण दाखवा. हे बघा आता याला इकडे होत होते, हे बघा हे सुरू होत होते. आज याचे लिप साईज बघा कशी काढली आता. हे बघा, हे खाली पूर्ण कसं होईल होतं, हे असं होईल होतं पूर्ण, आणि आता हे पूर्ण असं जवळ सुरू झालं. बरोबर. दाखवा इकडे पूर्ण प्लॉट. अजून आहे ना पुढे झाड, हे काय ना, हे काय, हे बघा आता हे दाखवा. हे बघा, हे झाड पूर्ण असं होतं, हे पूर्ण खाली तसं होतं, आणि हे बघा आता हे झाड कसं रिकवर झाले पूर्ण.
तर एका महिन्यापूर्वी जर प्लॉट बघितला असता ना तर असं वाटलं असतं की हा आमच्याकडे फोटो आहे एक महिन्यापूर्वीचा.
हा ते फोटो दाखवा बरं, तुमच्याकडे आहे ना तो एक महिन्यापूर्वीचा, तो दाखवा. कारण त्यांनी स्प्रे करायचे, इकडे घ्या माझ्याकडे. स्प्रे करायच्या अगोदर ते आपल्याला शेतकरी भाऊ फोटो दाखवत आहे, तुम्ही फोटो बघा आणि आजचा प्लॉट जर बघितला तर लक्षात पण येत नाही का हाच तो प्लॉट आहे म्हणून. बरोबर आहे की नाही? पुश करा.